आपले सर्वांचे लाडके कवी गोविंदाग्रज अर्थात राम गणेश गडकरी आज असते तर त्यांनी महाराष्ट्राविषयी काय लिहिलं असतं? एकेकाळी गोविंदाग्रजांनी आपल्या महाराष्ट्राचं कौतुक अशा प्रचंड मोठ्या आणि दैदिप्यमान शब्दांमध्ये केलेलं आहे की ते शब्द जरी तुमच्या माझ्या अंगावर पडले तर आपल्या सर्वांगावर काटे येतात, आपल्याला एक प्रकारचं स्फुरण चढतं. आणि त्या कवितेच्या ओळी जेव्हा तुमच्या माझ्या ओठावर येतात तेव्हा या महाराष्ट्राच्या मातीविषयी, महाराष्ट्राच्या संस्कृतीविषयी, महाराष्ट्राच्या राजकारण समाजकारणाविषयी तुमच्या माझ्या मनामध्ये किती मोठं प्रेम निर्माण होतं. गोविंदाग्रजने म्हटलं होतं आपल्या कवितेमध्ये, मंगल देशा पवित्र देशा महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा, राकट देशा कणखर देशा दगडाच्या देशा, नाजूक देशा कोमल देशा फुलांच्याही देशा, अंजन कांचन करवंदीच्या देशा, बकुळ फुलांच्या प्राजक्तीच्या दळदळी देशा. किती सुंदर कविता आपण सर्वांनी अनेकदा तिचं पठण केलं, ऐकली, गायली. आणि आज आणि आज या महाराष्ट्राची नेमकी काय अवस्था झाली आहे? या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काम करणाऱ्या राजकीय नेत्यांनी या महाराष्ट्राचं वैभव, या महाराष्ट्राची संस्कृती, या महाराष्ट्राची सभ्यता कुठे नेऊन ठेवली आहे? कितीतरी उदाहरणं दर बारा तासाला चोवीस तासाला महाराष्ट्रामध्ये असे घडतायत की त्याची देशभरामध्ये चर्चा होते. असाच एक प्रसंग काल घडला मित्रांनो. आपल्या महाराष्ट्राची ब्लू प्रिंट हातामध्ये घेऊन महाराष्ट्राचं भाग्य बदलायला निघालेले राज ठाकरे काल स्वतः चार्टर्ड प्लेननी दिल्लीला रवाना झाले आणि दिल्लीच्या दरबारामध्ये आपले पुत्र amitThackeray यांच्यासह ते दाखल होऊन amitshah साहेबांच्या बरोबर त्यांनी चर्चा केली. इतिहासाच्या भाषेमध्ये दिल्लीश्वराला राज साहेबांनी कुनीर साथ केला, मुजरा केला. ही बातमी तुम्ही ऐकली, तुम्हाला कसं वाटलं, काय वाटलं, या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. Raj Thackeray, होय तेच राज_ठाकरे, बाळासाहेब ठाकरे यांचे पुतणे राज_ठाकरे, बाळासाहेबापासून फुटून स्वतंत्र महाराष्ट्र नवनिर्माण सेना स्थापन करणारे राज_ठाकरे. हा महाराष्ट्र माझ्या हातामध्ये द्या, सहा महिन्यामध्ये महाराष्ट्र दुरुस्त करतो म्हणणारे राज_ठाकरे. देशामध्ये दोन व्यक्ती या देशाचं नुकसान करतायत, या देशाचं वाटोळं करतायत, मोदी आणि शहा हे दोन नेते चांगले नाहीत, किंवा त्यांच्या शब्दामध्ये अनेक शिव्या ज्यांनी जाहीर सभेमधून मोदी आणि शहांना घातल्या, ज्यांना अनेक शब्दाच्या लाखोल्या राज ठाकरेंनी वाहिल्या आणि या दोघांची राजकारणातून हकालपट्टी झाल्याशिवाय या देशाचं भलं होणार नाही असं म्हणणारे राज ठाकरे, लाव रे तो व्हिडिओ म्हणणारे राज ठाकरे, कारण नसताना लाखोच्या सभा घेऊन मोदी आणि शहावर तुटून पडणारे राज ठाकरे, हे राज ठाकरे हे आपले राज साहेब, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज साहेब काल दिल्लीला शरण गेले. पाहिलं ना तुम्ही बातम्या, ऐकलं ना तुम्ही? आणि जाताना एकटे गेले नाहीत, आपले चिरंजीव अमित ठाकरे यांना सोबत घेऊन गेले. त्यांनी अमित ठाकरे यांनाच का नेलं असावं? बाळा नांदगावकर सरांसारख्या अत्यंत कडव्या मनसैनिकांना त्यांनी सोबत नेलं नाही, किंवा ज्या नांदगावकरांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची एक मोठी जबाबदारी आपल्या खांद्यावर पेलली त्यांना त्यांनी आपल्या सोबत नेलं नाही, किंवा त्यांचे एक निवडून आलेले, खरं म्हणजे त्यांच्या पक्षाचं केवळ नाव आहे राजीव पाटील, यांनाही त्यांनी दिल्लीला नेलं नाही, परंतु आपल्या पुत्राला घेऊन ते दिल्लीला गेले आणि दिल्लीश्वराला शरण गेले, किंवा दिल्लीश्वराबरोबर त्यांनी चर्चा केली महाराष्ट्राच्या विकासावर. अलीकडे महाराष्ट्राच्या विकासाचं वेड खूप लोकांना लागलंय. प्रत्येकाला असं वाटतं की महाराष्ट्राचा झपाट्याने विकास करून टाकावा महाराष्ट्राचा. ते एकनाथ शिंदेला वाटलं, तसं ते अजित पवारांना वाटलं, ते अशोक चव्हाणांना वाटलं, तर आता राज ठाकरे यांना सुद्धा वाटलं. काय वेड लागलं हो या महाराष्ट्राचं विकास महाराष्ट्रामध्ये घडवण्याचं, या महाराष्ट्राला प्रचंड मोठं डेव्हलप करण्याचं. आणि हे सगळं डेव्हलप करण्यासाठी, महाराष्ट्राचा विकास करण्यासाठी दिल्लीलाच जावं लागतं, मोदीजींच्याकडे जावं लागतं, शहा साहेबांच्याकडे जावं लागतं आणि त्यांना शरण जाऊन त्यांच्याबरोबर सगळ्या राजकीय तडजोडी करून घेऊन मला काय, माझ्या मुलाला काय, माझ्या पक्षाला काय, काय माझं भवितव्य काय, माझ्या मुलाचं भवितव्य काय, याच्या सगळ्या गोष्टीची रचना करून पुन्हा मुंबई महाराष्ट्राच्या विकासाचा ध्यास, महाराष्ट्र बदलायचं आहे, मुंबई बदलायची आहे, हे राज्य बदलायचं आहे, या राज्याला खूप प्रगतीवर न्यायचं आहे. ऐका ऐकता नाही या गोष्टी तुम्ही रोज? आणि आपले देवेंद्र फडणवीस, त्यांना तर काय हो, चोवीस तास या राज्याच्या कल्याणाची एवढी काळजी लागली ना, झोप नाही, तणाव आहे चोवीस तास. झपाट्यानं महाराष्ट्राचा विकास कसा करावा किंवा महाराष्ट्र बदलून कसं टाकावं असं स्वप्न त्यांना सातत्याने पडायला लागलंय. आणि त्यासाठी राजकारणात काम करणारी ही सगळी मंडळी आपला न्याय किंवा प्रामाणिकपणा, ध्येय, धोरण, संस्कृती, सभ्यता या सगळ्या गोष्टी अक्षरशः कोळून पित आहेत. कोणालाही कसलीही मान मर्यादा आता उरलेली नाही. प्रत्येकाला स्वतःसाठी काही करायचंय, स्वतःच्या कुटुंबासाठी काय करायचंय, स्वतःच्या हितासाठी काय करायचंय. एक तर स्वतःला वाचवायचंय जेलमध्ये जाण्या वाचून, किंवा स्वतःच्या पदरामध्ये काहीतरी पाडून घ्यायचंय. स्वतःच्या नाही, स्वतःच्या मुलासाठी, मुलाचं भवितव्य घडवण्याचा वेळ सुद्धा राजकारणातल्या लोकांना खूप अलीकडे लागलंय. आणि मग हे राजसाहेब अशा पद्धतीनं दिल्लीला जाऊन महाराष्ट्रामध्ये परत आले. दिल्लीच्या नेत्यांबरोबर त्यांनी राज्याच्या विकासाची चर्चा केली. कसं वाटतं हो हे वाक्य ऐकताना? राज्याच्या विकासाची चर्चा केली हे वाक्य ऐकताना कसं वाटतंय? लाज वाटते ना, आपण महाराष्ट्रातले आहोत. शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये राजकारणात काम करणारी ही ही मंडळी सगळी महाराष्ट्राची अशा पद्धतीनं वाट लावते. हे सगळं बघून आपल्याला कसं वाटतं? यशवंतरावांचा हा महाराष्ट्र, सभ्य राज्यकर्त्यांचा हा महाराष्ट्र, स्वच्छ राज्यकर्त्यांचा हा महाराष्ट्र, सुचिरभूत राज्यकर्त्यांचा हा महाराष्ट्र आज कुठल्या थराला येऊन पोचलाय? आणि मग आता हे राजसाहेब ठाकरे काय करणार आहेत की महाराष्ट्राच्या विकासाला गती देणार आहेत. आणि ते आता महायुती बरोबर, म्हणजे देवेंद्र फडणवीसांची भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदे यांची अर्धी शिवसेना, अजित पवारांची अर्धी राष्ट्रवादी, आणि त्याला आता महाराष्ट्र नवनिर्माण सेना जोडली जाणार आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची महाराष्ट्रात किती अवकात आहे माहिती आहे आपल्याला? त्यांची मतं किती आहेत महाराष्ट्रामध्ये माहिती आहे आपल्याला? दोन हजार चौदा साली यांची मतं साडेतीन टक्के होती. दोन हजार एकोणीसला यांची मतांची टक्केवारी अडीच पावणे तीन अडीच टक्क्यावर आली. आणि आज तारखेला महाराष्ट्र नवनिर्माण सेना महाराष्ट्रामध्ये दीड टक्क्याच्या वर नाही. तर अशा या दीड टक्क्याच्या नेत्याला भारतीय जनता पार्टीने स्वतःच्या जवळ घेऊन आपल्या युतीमध्ये घ्यावं, याला काय म्हणायचंय? याचं कारण सांगतो तुम्हाला मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी पराभूत होत आहे. काहीही केलं तर महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं गणित जुळत नाही. आणि म्हणून एकनाथ शिंदेना फोडून ते जुळलं नाही, अजित पवारांना फोडून ते जुळलं नाही, अशोक चव्हाणांना सोबत घेऊन ते जुळलं नाही. तर आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे दीड टक्का मतं घेण्यासाठी भारतीय जनता पार्टीने राजसाहेबांसोबत राज्याच्या विकासाची चर्चा सुरू केलेली आहे. भविष्यामध्ये राजसाहेब आणि देवेंद्र फडणवीस एकत्रितपणे एक पत्रकार परिषद घेऊन युतीची घोषणा करतील. राज ठाकरेंना लोकसभेची एक जागा दिली जाईल.
अर्थात एक दिली जाईल म्हणजे त्यांची त्याच्यापेक्षा वेगळी अवकात आहे अशातला भाग नाही, पण ते दिली जाईल, एखादी जागा त्यांनाही दिली जाईल. आणि मग ही सगळी मंडळी महाराष्ट्राच्या, ही चार मंडळी, पूर्वी तीन चाकाचा गाडा होता यांचा, आता ते चार चाकाचा गाडा झालाय जबरदस्त. आता चार या राज्याची धुरा वाहून नेणारे चौघे आता भविष्यामध्ये आपल्याला दिसतील. आणि मग विकासाचं हे जे पर्व आहे, भारतीय जनता पार्टीच्या विकासाचं पर्व, हे विकासाचं पर्व पुढे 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 चालत राहील. राजसाहेब, आपण जर हे ऐकत असाल, आपल्याला जर आपल्या कुठल्या प्रिय कार्यकर्त्याने माझा व्हिडिओ पाहिला, पाठवला, तर एकेकाळी दहा वर्षापूर्वी मी माझ्या वृत्तपत्रामध्ये महाराष्ट्राचा जागल्या राज ठाकरे या टायटल खाली एक पानाचा लेख लिहिला होता राजसाहेब, एक पानाचा. आणि महाराष्ट्राच्या हिताची चिंता करणारा महाराष्ट्रात केवळ एकमेव नेता आहे तो राज ठाकरे असं मी म्हणालो होतो. आणि आज मी काय ऐकतोय, मी हे काय पाहतोय, मी हे काय वाचतोय, तुम्ही एवढं पडाल असं वाटलं नव्हतं राज ठाकरे साहेब. बाकीच्या लोकांची काही खात्री नाही, पण तुम्ही, कारण तुम्ही ठाकरे होतात आणि बाळासाहेबांच्या तालमीत तयार झालेले होतात. लोक तुमच्याकडे प्रत्येक बाळासाहेब म्हणून एकेकाळी बघत होते आणि तुम्ही दिल्लीमध्ये जाऊन चक्क भारतीय जनता पार्टी बरोबर, त्या amitshahांबरोबर, ज्याला तुम्ही तडीपार म्हटलं, ज्याला तुम्ही गुंड म्हटलं, काय शब्द वापरले राजसाहेब, मी कशाला वापरू, त्यांच्याबरोबर तुम्ही तडजोड करताय, त्यांच्याबरोबर बैठकीला जाऊन बसताय. आणि आता तुमच्या नेतृत्वाखाली काम करणारी महाराष्ट्रातली ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना आता भारतीय जनता पार्टीच्या व्यासपीठावर जाऊन बसणार का? महायुतीच्या व्यासपीठावर जाऊन बसणार का? लोकांच्या समोर भारतीय जनता पार्टीला मतं द्या म्हणून सांगणार का? किती वाईट वेळ आले तुमच्यावर राजसाहेब आणि तुमच्या कार्यकर्त्यावर. थोडा तरी स्वाभिमान शिल्लक जर तुमच्यामध्ये असताना राजसाहेब, तर तुम्ही स्वतंत्रपणे महाराष्ट्राच्या निवडणुका लढला असतात. भलेही तुम्हाला दीड टक्का मतं मिळाली असते, दोन टक्के तीन टक्के मिळाले असते, पण तुमचा स्वाभिमान शिल्लक राहिला असता. नाव तुमचं जे राज ठाकरे होतं ना, या नावाभोवती असलेलं एक प्रकारचं वलय, हे वलय शिल्लक राहिलं असतं. हे वलय तुम्ही घालवून टाकलं दिल्लीच्या चरणी, चक्क तुम्ही वाहिलेलं आहे. हे सगळं ऐकून पाहून खूप दुःख वाटलं. एवढंच आज आणि आज इतकंच. अशाच महत्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाषा ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.